रूप कराल काल को धारा, सेन सहित तुम संहारा। परी गाढ़ संतन पर जब जब भई सहाय मात तुम तब तब। अमरपुरी औरों सब लोका, तब महिमा सब रहे अशोका। ज्वाला में है ज्योति तुम्हारी, तुम्हें सदा पूजे नर नारी। प्रेम भक्ति से जो जस गावे, दुख दारिद्र निकट नहीं आवे। ध्यावे तुम्हें जो नर मन लाई, जन्म मरण ताको छुट जाई। जोगी सुर मुनि कहत पुकारी, योग न हो बिन शक्ति तुम्हारी। शंकर आचारज तब कीनो, कामो क्रोध जीत सब लीनो। निशदिन ध्यान धरो शंकर को, काहू काल नहीं सुमिरे तुमको।
गणेशोत्सवाचे देखावे पाहण्यासाठी पुण्यात अनेक भाविक हे गर्दी करत असतात आणि पुण्यात देखील अनेक उत्कृष्ट प्रकारचे देखावे यंदा पाहायला मिळत आहेत.
शक्ति रूप को मरम।
आपण आता पुण्यातील साने गुरुजी वसाहतमध्ये आहोत आणि या साने गुरुजी मंडळाने यंदा महाराष्ट्राचं 3.5 शक्तिपीठ असलेल्या माता तुळजाभवानीचं मंदिर उभारलंय. खरं तर हे मंदिर अतिशय हुबेहूब त्यांनी असं उभारलंय. मागे बाहेरच्या बाजूला यज्ञमंडप असेल किंवा आतलं गर्भगृह असेल किंवा हा दगडी सभामंडप असेल, या सर्व जे आहे त्याचं डिटेलिंग जे आहे ते अगदी हुबेहूब त्यांनी केलेलं आहे आणि भाविकांना देखील आपण तुळजापूरला आल्याचा फील देखील येतोय. काही भाविक देखील आपल्या समवेत आहेत. तुम्हाला नंतर कसं वाटलं यंदाचे गणपती तुम्ही पाहताय या मंदिरानंतर तुम्हाला कसं वाटलं?
अगदी हे म्हटले ते सत्य आहे की इथं आल्यानंतर अगदी तुळजापूरला आपण आलेलो आहोत आणि तुळजापूरच्या भवानी मातेचं दर्शन घेत आहोत असं वाटतंय. आणि हुबेहूब आणि अतिशय सुंदर अशी कलाकृती निर्माण केलेली आहे. आणि खरंच कोणाला जर तुळजापूरला जाणं शक्य होत नसेल आणि त्यांना त्या मंदिराचा फील आणि दर्शन हवं असेल तर त्यांनी या मंडळाच्या मंदिरात येऊन दर्शन घ्यावं असं मला वाटतं. आणि छान असं ह्या मंडळाने सुंदर अशी कलाकृती भक्तांना बघायला दिल्याबद्दल त्यांचे आभारी आहोत आणि भाविकांनी या सगळ्या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
कसं वाटलं मंदिर बघून?
आपल्या भागामधील साने गुरुजी तरुण मंडळाचे अध्यक्ष धीरजभाई घाटे यांनी तुळजाभवानी मातेचा देखावा जो केलेला आहे तो अक्षरशः आहे ना एवढा उत्कृष्ट प्रकारे केलेला आहे की प्रत्यक्ष तर बघितलं तर आपण खरोखर आपण तुळजाभवानी मातेच्या मंदिरमध्ये आलो असं मला वाटतं. आणि त्यांनी जे तुळजाभवानी आपण तिकडे जातो त्याच्या इथं जरी आलं तरी लोकांना असं त्याच्या वाटतं की ते प्रसन्न होतं मन इथं आल्यानंतर की आपण खरोखर आपण तुळजाभवानीच्या मंदिरमध्ये इथं आलो. अशा रीतीने यांनी एक देखावा उभा केलेला आहे. मनापासून त्यांचे आभार मानतो आणि सर्व आपले पुण्यनगरीमधील सर्व गणपती मंदिराचे जेवढे भक्त आहे त्यांना बी मी सांगू इच्छितो की त्यांनी जरूर इथे येऊन साने गुरुजी तरुण मंडळाला भेट द्यावी आणि आपला जो देखावा आहे तो पूर्णपणे बघावा आणि आपलं मन तृप्त होईल की अशा रीती की अक्षरशः आपण तुळजाभवानी मंदिरमध्ये आल्यागत असं वाटतं. अशा रूपाने साने गुरुजी तरुण मंडळाने चांगला देखावा सादर केला, त्याबद्दल सर्व तरुण मंडळाचे व धीरज घाटे साहेबांचे मनपूर्वक आभार व नागरिकांच्या वतीने व गणेश भक्तांच्या वतीने सगळ्यांना मिळून त्यांचे आभार मानत आहे. अशा रूपाने त्यांचे वारंवार चांगले देखावे सादर होतात, तेव्हा खूप गर्दी बी होती देखाव्याने. तुळजाभवानीचं मंदिराचं आणि देखाव्यामुळे हे बघण्यासाठी जरूर सर्व नागरिकांनी यावे आणि मनसोक्त तुळजाभवानीचं दर्शन घ्यावे ही सर्व प्रार्थना.
तुळजापूरला गेला होता का आधी कधी?
हा, गेलते ना.
तेव्हा पण असंच होतं का तिथं?
हा हा, असंच होतं.
दर्शन घेतलं का देवीचं?
हा, घेतलं ना.
कसं वाटलं मावशी?
चांगलं, छान वाटलं.
छान वाटलं.
चांगलं वाटलं.
मस्त.
तुळजापूर सारखंच आहे सगळं.
होय. कुठून आले तुम्ही?
ताडीवाला रोडून. हे भावाचं घर आहे इथं.
हा
ते आमची पोरगी आली होती त्या दिवशी, ती म्हणली आई तुळजापूरवाली सारखं बनवलंय, म्हणली जाऊन ये, म्हणून आलो आम्ही.
हा. आता तुळजापूरचं दर्शन झाल्यासारखं वाटलं का?
म्हणलं हा, वाटलं, छान वाटलं.
अप्रतिम मंदिर आहे. म्हणजे जे तुळजाभवानीचं मंदिर आहे ते पाहिल्यानंतर म्हणजे सेम टू सेम मंदिर बनवलेलं आहे.
Same to same.
हो, अप्रतिम असं मंदिर बनवलेलं आहे. छान आहे.
खरं तर साने गुरुजी मंडळाने आई तुळजाभवानी मातेचं मंदिर उभारले आणि खरं तर 3.5 शक्तिपीठांमध्ये असलेल्या आई तुळजाभवानी ही अनेक महाराष्ट्रातील घरांची कुलदेवता आहे आणि याच गणपतीच्या काळामध्ये साने गुरुजी मंडळाने आपल्या कुलदेवीचं दर्शन हे भाविकांना दिलेलं आहे. कॅमेरामन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.